नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक आणि करंजी. खसखस काजू बदाम भाजून घेतले आणि वेलची थोडीशी साखर टाकून कुटून घ्यायची, नाहीतर मग मिक्सरला लावून घ्यायची. खोबरा खवणीने खवून घ्यायचं. अडीच नारळाचा किस आहे. एक गॅसवर पातेलं ठेवायचं आहे, त्यात मग गूळ घालायचा आहे. गूळ गूळ अर्धा किलो आहे, तुम्ही तुम्हाला जसं गोड लागेल तसं घेऊ शकता. आणि त्यात मग खोबरं घालायचं आणि मग खसखस, ड्राय म्हणजे जे ड्रायफ्रूट तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घालू शकता, मनुका वगैरे पण घालू शकता. आणि मग व्यवस्थित ढवळून पूर्ण सुकेपर्यंत त्याला ढवळायचं आहे. जास्त फास्ट गॅस ठेवायचे नाही, नाहीतर खाली लागेल. हे तयार झालं आपलं पुरण. एक वाटी पाणी घेऊन त्यामध्ये दोन वाटी तांदळाचं पीठ घालून उकळून घेतलं आहे आणि जसं आपण मळतो तसं मळून घेतलं आहे.
आपण ह्याच्यामध्ये पिठाचा कवर रेडी करून घ्यायचा, हलक्या हाताने दाबून घ्यायचा. आता मी त्यामध्ये एक चमच सारण टाकणार आहे. सारणला आपण असं गोळा करून घेऊया, ज्या प्रकारे तो आतमध्ये व्यवस्थित जाईल. आपण झाकून घेणार आहोत. थोडासा तुपाचा हात घेईन मी, जेणेकरून हा कवर जो आहे तो चिटकून राहील. आता हा आपण बघूया.
हा आपला झाला तयार मोदक. आता करंजी बघा कशी बनवते मी. अशा प्रकारे सगळे करंजा मोदक तयार करून घेतले. कशी वाटले तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि दुसरे व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.